गाडी घेऊन आलो.
पळून गेले ते फॉर्च्युनर गाडी घेऊन आले.
नाही, ह्याला हे हल्ला करायला होता. आमचा गुन्हा दाखल करून घ्या आणि हे हल्ला करताना घाला.
गाडी त्यांना गाडीत घ्या, मग आम्ही जातो.
नसल तर मग, नसल तर तुम्ही बाजूला व्हा, आमच्या बघतो त्याचं आमचं काय होईल ते होईल.
आम्ही गर्दी नाही, त्यांना कामात घेऊन
दोन चार लोक आणि ते दोन लोक काय असेल ते बोलवा ती
हा, नाही नाही, दोन नाही, तुम्ही एक तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, नसल तर मग आम्हाला दोघांना मोकळं सोडा, काय होईल ते होईल. आमच्यावर बी दाखल होऊ द्या आणि त्याच्यावर बी होऊ द्या, आम्ही तू काय
घेऊन येते.
नाही नाही, आमच्या देखत आम्ही हात अरे दम आहे किती बघू द्या बाबा.
गाडी चला घेऊन जा, गाडी चला.
लपून बसले.
ए पोरं फोन करून बोलवा रे सगळे. नाही बोलू द्या, ह्यांच्यावर दम किती आहे बघायला आम्हाला बी. अहो भाऊजाला जगू देणार नाही, मग मोकळायला लागली काय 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 देशात बी देशात काय काय गेला कुठं काय हा?
बरं बरं, आम्ही काय अतिरेकी होय? बरं, तुम्ही मला प्रश्न विचारला जरांगे पाटलांबद्दल, मी काय बोललो त्यांचं ऐका की आपण रीतीने बोललो ना बाबा, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे बोललो का दुसरं काय बोललो?
हे काय असेल ते आम्हाला अधिकार दिला कुणाला काय बोलायचं, तू बोल ना.
यांनी घोषणा द्यायची काय कारण आहे इथे येऊन?
तुम्हीच करून दलाली खाणार, त्याच्या संघ असणारी माणसाचे आरोपी हे असले हरामखोर आहे ती. जरांगे पाटला संघ असणारे आरोपी आहेत, संघ फिरणारी असले दलाल आहेत हे. समाजाचे सुद्धा इतक्या हे दलाली घेऊन असल्या अवलादीतलं आहे ते.
त्याला घेऊन जावा.
फॉर्च्युनर गेलेली आली पाहिजे माघारी.
नाही नाही, सीसीटीव्ही
कोण आहे ती गाडी साहेब? ती गाडी असते ह्यांच्यावरती हल्ला करायला. त्या फॉर्च्युनर साहेब झाल्यावर मग ह्याला सोडू आपण, नाही तर आपण पोरं सगळ्यांनी फोन करा, सगळ्यांनी एक एक, सगळ्यांनी एक एक फोन करा. आईचं भाग येतं आजूबाजूला धनगराचीच गाव आहे ती. बघू त्या गाडीत जमाय, बोला मला तुझी बी किती आहे ती. समाधान लावा कोर्टीला ती लावा फोन, येऊ दे पोरं.
हो बापूराव सुलतानकर.
कायदेशीर करायची तुम्ही कारवाई, आम्ही
कायदेशीर काय, आपण काय कायद्यात नव्हतो. 10 वेळा आतापर्यंत 10 वेळा हल्ले झाले राव.
आता अंगलट आलं ते माघार घ्यायला लागलेत.
अहो, आम्हाला बघू दे कसला आहे ते, मरू दे की पुन्हा. आम्ही त्याला काय करत नाही, काय करत नाही त्याला, काय करत नाही हो.
आमच्या माणसा हल्ला झाला त्याला काय करायचं? पुरा जायला तेवढं. हा, आमच्या माणसा हल्ला झाल्यानंतर काय करायचं?
तुझं आम्ही काय म्हणतोय, आम्ही त्याला काय करत नाही, लांब दाखवा की ही माणूस आहे म्हणून.
हा,
हा? होय.
आमच्या माणसा हल्ला झाला काय करायचं? हा,
ती गेलेली गाडी माघारी आली पाहिजे.
नाही ते बोलून घेतील ना त्यावेळेस, ते घेईल ना बोलवून, त्यावेळेस हा सोडायलाच नाही.
तुमचं आहे साहेब उभं आहे का?
तळ्यात पंचायत.
हा हा. हा, आहे, जाऊ द्या.
काय
येऊ दे त्याला, बघू ती चप्पल हाणतो ना, आम्हाला येत नाही काय? आमचा ह्याच्यात गेलं हा.
ती गाडीत बसून गेली ना, ती लय बोलली ती मस्ती की.
नाही नाही, त्यांना आधी आणा.
बोलून इथं इथं आले शूट कसं करायचं?
नाही नाही, ते चप्पल हाणतो म्हणणार ना, आम्ही पण चप्पल हाणून दाखवतो त्याला. आणि आमची फुकट.
कोण ठेवा.
बाकी कोणा संधी बोलून अडकावा.
नाही नाही, ती सगळे आल्याशिवाय उठायचं नाही आणि काय नाही. पोलीस स्टेशन मध्ये आज जाऊन बसायचं.
हा, सगळे आली पाहिजे, गेली.
हो, जाऊ दे, कार्यक्रम बिर्यक्रम त्यांचं एकदा बघू.
हो बाहेर इकडे.
काय नाही, त्याला एक पण चप्पल हाणतो बघा तुम्ही. पोलीस स्टेशन मध्ये हाणतो, माझ्यावर काय दाखल व्हायचे होते साहेब. आम्ही आता लय दिवस सहन केलंय, ही जगू सोडून देणार नाही आम्हाला.
इन्सिडेंट नाही काय काय विषय इन्सिडेंट मी निघालोय दौंडला, माझा कार्यक्रम दौंडला आहे.
इन्सिडेंटला हल्ला करायला आले होते, इन्सिडेंट नाही काय नाही त्यांच्यावर. हा,
आता मला चिपळूणला पोहोचायचं होतं, पाटसला पोहोचायचं होतं. फक्त बायपासनं न जाता फक्त इथनं.
चला पोलीस स्टेशन, ए, चला पोलीस स्टेशन, चला बघू.
मागच्या दरवाजानं पळवले आणि हेच होते ते.
नाही नाही, मी उगाच तुम्ही असं नाही हो. असं आम्हाला जगू देणार नाही ते. आम्ही काय, आम्ही बी लागणारे अवलाद आहे हो.
गेले मागायला पाहिजे.
आम्ही काय अशी मूर्ती सुरती आहे काय? मरायला सगळी झाली ती ना, कोण मरायला आलो असं ना? त्याला काय आणतील की पोलीस?
ते गेल ना बोलवून, त्याचा सोडून नाही म्हणायचं गेले माणसं बोलल्याशिवाय.
नाही तर हा 307 दाखल करायचा. हा,
चला.
ते आली पाहिजे गेलेली ती.
त्याच्यावर किती दम आहे ते बघू ना. ए गाडी घ्या, चला पोलीस स्टेशनला या सगळेजण.